हा उपक्रम राबवण्यात आला. भारत सरकारच्या ग्रामविकास मंत्रालयामार्फत हे अभियान 25 नोव्हेंबर ते 23 डिसेंबर या कालावधीत संपूर्ण भारतात राबवण्यात येत आहे. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश स्त्री पुरुष समानता हा असून बालविवाह, स्त्रियांवरील अत्याचार, घरगुती हिंसाचार थांबवणे तसेच स्त्री व पुरुष हे समान आहे हे स्वीकारलं पाहिजे. आज सर्व क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. बालविवाह हे एक सामाजिक दुष्कृत्य आणि कायद्यांचं उल्लंघन आहे, ज्यामुळे मुलींचं शिक्षण, संरक्षण, आरोग्य विकास, त्यांची स्वप्नपूर्तीमध्ये अडथळा येतात. हे थांबवण्यासाठी या कार्यक्रमाअंतर्गत जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती संस्था व क्षमता बांधणी तथा सामाजिक समावेशन पंचायत समिती कळवणच्या तालुका व्यवस्थापक सोनाली सोनवणे यांनी दिली आहे. याप्रसंगी बालविवाह विरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न करणे, कुटुंबात व समाजात बालविवाह न होऊ देणे, तसेच झाल्यास त्याविरुद्ध पंचायत आणि सरकारी